नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024-25 संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024-25 संदर्भातले जी भरती प्रक्रिया होणार आहे, तर त्याच्या संदर्भातलं 13 जानेवारी 2026 रोजी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर साधन सामुग्री खरेदी करण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. सन 2024-25साठी पोलीस शिपाई भरती प्रक्रियेच्या पूर्वतयारी व भरती प्रक्रियेसाठी लागणारी साधन सामुग्रीकरता लागणारे साहित्य खरेदीकरता ई टेंडरिंग पद्धत राबवण्याकरता शासनाने महाराष्ट्र निवडणूक आयोगाने खालील अटी सापेक्ष मान्यता दिली आहे. तर पोलीस भरती प्रक्रियेअंतर्गत उमेदवारांना शारीरिक चाचणीकरता CCTV यंत्रणा कार्यान्वित करणे, OMR परीक्षेकरता वेंडर निश्चित करणे, RFID व इतर अद्ययावत तंत्रज्ञान उपलब्ध करून देणे, तसेच भरती प्रक्रियेसाठी लागणारे साधनसामुग्री खरेदी इत्यादीकरता ई निविदा प्रसिद्ध करण्यासाठी विशेष बाब म्हणून राज्य निवडणूक आयोगाची अनुमती देण्यात येत आहे. तर सध्या राज्यात महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहितेचा अंमल सुरू असून त्यापश्चात जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या प्रस्तावित निवडणुकामुळे लागू होणाऱ्या आदर्श आचारसंहितेचा अंमल संपल्यानंतर संबंधित उमेदवाराच्या प्रत्यक्ष मैदानी स्पर्धा, शारीरिक चाचणी घेण्याकरता कार्यवाही करण्यात यावी. या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर या संदर्भातली संपूर्ण माहिती होती. ही जी भरती प्रक्रिया असणार आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामधले पोलीस शिपाई भरती, पोलीस शिपाई चालक भरती, पोलीस बँड्समन भरती, कारागृह भरती, जेल भरती, त्यासोबतच बँड अशाच विविध SRPF भरती, अशा भरतीसाठीचे घेण्यात येणाऱ्या मैदानी चाचणी संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.